नमस्कार. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत आम्ही आमच्या गोशाळेमध्ये दशपर्णी अर्क, जीवामृत, बीजामृत आणि शेणखत, हे शेणखत, या शेणखताचं परीक्षण आपण लॅबमधून केलेलं आहे आणि लॅब टेस्टिंगमध्ये याचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो चौतीस पॉईंट चौवेचाळीस एवढा आपल्याला गोमातेच्या कृपेने मिळालेला आहे. आणि हे शेणखत आणि या सगळ्या ज्या काही नैसर्गिक खतांच्या वेगवेगळ्या क्वालिटी आहे, या आपण आपल्या भागातील प्रत्येक शेतकऱ्याकडे या अभियानाअंतर्गत गटांमार्फत आपण अल्पदरामध्ये प्रोव्हाइड करण्याचा, त्यांना देण्याचा आपला उद्देश आहे आणि ते आपण सध्या स्थितीमध्ये करत आहोत. आणि इंगळे साहेबांच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरी गटाला भेटून त्यांना यांचं मार्गदर्शन देऊन साहेबांसोबत आपण या वस्तू त्यांना उपलब्ध करून देत आहे. आणि पालकर साहेब, विशेषतः पालकर साहेब आपल्याला पुण्यावरून भेटायला आणि त्यांचं मार्गदर्शन देण्यासाठी आपल्याला वेळोवेळी इथे येत असतात व त्यांचाही मी मनापासून धन्यवाद करतो. जय गोमाता.